सर्वात मोठी बातमी, अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. आज अतिशय महत्त्वाची सुनावणी पार पडली आणि यामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या गेल्या. असं म्हटलं गेलं की कृषी घोटाळ्यासंदर्भातील ज्या पी I L होत्या त्याचा संदर्भ देताना म्हटलं गेलं की त्या पी I L Mumbai हायकोर्टानं उडवल्या आहेत. पण त्यानंतर मी लोकायुक्तांना अतिशय गंभीर अशी माहिती दिली, ज्यामध्ये भ्रष्टाचार किती मोठ्या प्रमाणात झाला आहे हे सांगितलं. एवढंच नाही तर व्ही राधा ज्या कृषी विभागाच्या सेक्रेटरी होत्या त्यांनी एक गंभीर रिपोर्ट सबमिट केला होता. तो रिपोर्ट त्यांनी तेव्हाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे दिला. तो रिपोर्ट गायब आहे. याची जेव्हा मी माहिती दिली तेव्हा लोकायुक्तांना अतिशय धक्का बसला. त्यांनी ते रिकन्फर्म केलं तेव्हा त्यांना कळालं खरंच हा रिपोर्ट गायब आहे. तेव्हा त्यांनी धनंजय मुंडे यांच्या वकिलाला सांगितलं आहे की या रिपोर्टची फाईल त्यांनी पुन्हा कृषी विभागाकडे द्यावी. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी तेरा ऑक्टोबरला ठेवण्यात आली आहे, असं यावर बोलताना दमानिया यांनी माहिती दिली. दरम्यान या रिपोर्टमुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.